नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. सौरभ चौघुलेला घटस्फोट देण्याच्या चर्चावर योगिता चव्हाणची पहिली प्रतिक्रिया, ती काय म्हणाली हे पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. जीव माझा गुंतला या मालिकेतून घराघरात पोहोचलेली लोकप्रिय जोडी खऱ्या आयुष्यात विभक्त होत असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. या चर्चावर योगिता चव्हाणने पहिली प्रतिक्रिया दिली आहे. योगिता आणि सौरभने सोशल मीडियावर एकमेकांना अनफॉलो केले आहे. जीव माझा गुंतला या मालिकेत लोकप्रिय ठरलेली जोडी योगिता चव्हाण आणि सौरभ चौघुले यांच्या खाजगी आयुष्याविषयी सध्या बरीच चर्चा होत आहे. लग्नाच्या वर्षभरानंतर हे दोघे घटस्फोट घेत असल्याचं म्हटलं जात आहे. या चर्चांना उधाण येण्यामागचं कारण म्हणजे योगिता आणि सौरभ यांनी सोशल मीडियावर एकमेकांना अनफॉलो केलं आहे. इतकंच नव्हे तर त्यांनी सोशल मीडियावरील लग्नाचे फोटोसुद्धा डिलीट केले आहेत. त्यामुळे दोघांच्या विभक्त होण्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. या चर्चावर योगितांनी पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. योगिता आणि सौरभ यांनी पहिली भेट जीव माझा गुंतला या मालिकेच्या सेटवर झाला होता. मालिकेत एकत्र काम करता करता त्यांच्यात चांगलीच मैत्री झाली आणि हळूहळू या मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं. जीव माझा गुंतला ही मालिका संपल्यानंतर दोघांनी मार्च 2024 मध्ये लग्नगाठ बांधली. आता लग्नाला 1.5 वर्ष होत नाही तोवर त्यांच्यात घटस्फोटाच्या चर्चांना उधाण आलं आहे. न्यूज 18 लोकमतने दिलेल्या वृत्तानुसार योगिताने घटस्फोटाच्या चर्चावर प्रतिक्रिया देणं टाळलं आहे. मला माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं नसल्यानं तिनं सांगितले आहे. तर या प्रकरणी सौरभशी संपर्क होऊ शकला नाहीये. कलर्स मराठी वाहिनीवरील जीव माझा गुंतला या मालिकेतील योगिता चव्हाण नायिका म्हणून झळकली होती. सर्व गुणसंपन्न हवीहवीशी वाटणारी तिच्या अंतरा या भूमिकेत प्रेक्षकांची मनं जिंकली होती. त्यानंतर बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमध्ये तिचा चांगलाच बोलबाला झाला होता. परंतु हा शो तिने मध्येच सोडला होता. सातारकर असणाऱ्या योगिताचा जन्म ठाण्यात झाला आहे. नृत्यानंतर करिअर करण्याची तिची इच्छा होती. त्यामुळे मराठी बाणा या कार्यक्रमात ती सहभागी झाली. इंडस्ट्रीत तिने बॅकग्राऊंड डान्सर म्हणून काम सुरू केलं. नंतर दुसरीकडे सौरभचा जन्म मालवणमध्ये झाला. त्याने इंजिनिअरिंग शिक्षण घेतलं, परंतु अभिनयाची प्रचंड आवड असल्याने तो मुंबईत आला. त्याने मॉडेलिंग करिअरची सुरुवात केली. मॉडेलिंगसोबत तो विविध नाटकांमध्ये काम करत होता.
ही होती आजची गाजलेली बातमी. अशाच अजून एक्सक्लुझिव्ह अपडेट्स, गॉसिप्स आणि मनोरंजनाच्या बातम्यासाठी stargrafi या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.